Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील 150 कोटींच्या निधीतील पहिल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात, आमदार संग्राम जगताप. नगर शहर विकास कामातून बदलतंय असं आता नगरकर बोलू लागले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये मंजूर करून आणले आहेत. त्यातील केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड या पहिल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. भविष्यकाळात सर्वांगीण विकास कामातून नगर शहर समस्या मुक्त होणार असून रिझल्ट देण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत कुणाच्या काळात जास्त कामे झाली आहेत याची माहिती जर कुणाला मागायची असेल तर त्यांनी मागावी. त्यामध्ये आमदार संग्राम जगताप हेच नाव घेतले जाईल. सर्वांना बरोबर घेऊन पक्षविरहित विकास कामे सुरू आहेत असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा प्रारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक संजय चोपडा, संतोष बोरा, संतोष बोथरा, नेहुल भंडारी, रमेश गुंदेचा, अमोल मुथियान, जनक आहुजा, अनिश आहुजा, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शशिकांत नजन आदी उपस्थित होते.
अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, आपण सगळेच मंडळी, की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर हा अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा जीएसटीच्या रूपानं कर रूपी जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपी मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था ही दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनुशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा, छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतं, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारताचं उदाहरण नोटीस दिलं, ही वस्तुस्थिती आहे, चाक अडकलं, ही वस्तुस्थिती, हे काय टाळलेलं नाही. पण या शहरामध्ये माझंच नाही तर कोणाचंच चाक अडलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.